जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसची भरती ही लगेचच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे नऊ हजारची ही भरती असणार आहे आणि यामध्ये महत्त्वाची जे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे आणि परिपत्रक जाहीर झालेलं आहे, तर ते कोणतं झालेलं आहे तर पहा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके यांच्या कार्यालयाकडून हे परिपत्रक जाहीर झालेले आहे पाच सात दोन हजार चोवीस, म्हणजे आजचंच हे परिपत्रक आहे. आणि शासन निर्णय बघू शकता, सामान्य प्रशासन विभाग क्रमांक दिला, दिनांक बघू शकता तीन तीन दोन हजार तेवीस. अनन्वय शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झाली आहे. जी भरती आता सुरू आहे ते पूर्ण झाली आहे म्हटलेलं आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही म्हटलेलं आहे. तथापि दोन हजार चोवीस म्हणजे आता जे चालू आहे वर्ष ते या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन दोन हजार तेवीसमधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना दोन हजार चोवीसच्या रिक्त पदाचे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तर पहा, सर्वांना हे आनंदाची बातमी आहे, वयवाढ ही दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये मिळणार आहे या परिपत्रकानुसार.